तो महाराणा प्रतापाचं नाव घेतल्याबरोबर त्यानं त्याची पॅन्ट वल्ली होऊन जात होती. त्याला महान दाखवलेलं आहे आपल्या पुस्तकामध्ये. बरोबर आहे की नाही? अरे, हमें सिखाया गया कि अकबर महान, तो फिर धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज, छत्रपति शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंह, गुरु नानक जी कौन थे? सड़ती रही थी लाशें सड़कों पर. अरे, सड़ती रही थी लाशें सड़कों पर, गांधी जी फिर भी मौन थे. गांधी जी फिर भी मौन थे. और हमें क्या सिखाया गया? पुस्तकामध्ये काय शिकवलं गेलं? गांधी के चरखे से आजादी आई थी. चरख्यानं आजादी आली? मला तर नवल वाटतं. मला तेव्हा बी नवल वाटत होतं, चरख्यानं कसं काय आजादी आली म्हणून. पण फायनली मला नंतर, हमें सिखाया गया कि गांधी के चरखे से आजादी आई, फिर फांसी पर चढ़ने वाले वो पच्चीस पच्चीस साल के नौजवान कौन थे? मग ते देव, देश आणि धर्म, आपल्या भारत मातेचं पावित्र्य राखायसाठी आणि आपल्या भारत मातेचा शृंगार राखायसाठी पंचवीस पंचवीस वर्षाच्या जवानांनी आपली स्वतःच्या जीवाची आहुती दिली. ते कोण होते? पच्चीस पच्चीस साल के नौजवान कौन थे? अरे, आज भी संग्रहालय में सजाकर रखी गई है वो रस्सियां, जहां पर गांधी जी अपने बकरी को बांधा करते थे. गांधीजी जो शेळ्याला बांधत होता, त्याचे ते जे दोरी राहते ना, ते आत्ता पण संग्रहालयामध्ये सजवलेली आहे. अरे, कहाँ गई वो रस्सियां जहां पर राजगुरु, भगत सिंह, सुखदेव हंसते हंसते झूले थे? अरे, हालाते मुल्क देख कर रोया ना गया. हे सगळं पाहून असं वाटत होतं, जीव का तेव्हाच दिला नाही देव, देश, धर्मासाठी? अरे, हालाते मुल्क देख कर रोया ना गया, लाख कोशिश की फिर भी मुंह ढककर सोया ना गया. अरे, कितने झूले थे फांसी पर? कधी कळणार आहे तुम्हाला, देव, देश, धर्मासाठी किती जणांनी फासावर लटकून स्वतःचा जीव दिला? अरे, कितने झूले थे फांसी पर, कितनों ने गोलियां खाई थी? अरे, क्यों झूठ बोलते हो साहब कि उस गांधी के चरखे से आजादी आई थी, गांधी के चरखे से आजादी आई थी? पोरींनो, एकच गोष्ट सांगते, सगळं करा, फॅशन करा, तुम्हाला काय एन्जॉय करायचं करा, पण कोणता जिहादी कुत्रा, कोणता अब्दुल भडवा तर तुम्हाला म्हणला ना, मैं वैसा नहीं है, मैं तुम्हारे से बहुत प्यार करता, सरळ नरड्याचा घोट घ्यायचा. ही गोष्ट लक्षात ठेवा.
अरे तीच तू दुर्गा, तू तीच तू चंडी, तीच तू काली, जिनं महिषासुराचा वध केला होता. तीच तू तुळजा भवानी, जिने छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली होती. मग तू आज कस काय कमजोर झालेली आहे? आज कस काय धर्म सोडून विधर्म्यांसोबत जात आहेस? तू स्वतः देवीचं स्वरूप आहे, तूच ती रणचंडिका आणि तीच तू महाकाली. कोणत्याच जिहादी कुत्र्याला आई पदराला सुद्धा हात लावू द्यायचं नाही, सावलीला सुद्धा शिव द्यायचं नाही. मंदिर से मस्जिद तक की खबरें खास देखी है, मंदिर से मस्जिद तक की खबरें खास देखी है. मजहब बदलती लड़कियां मैंने मेरे घर के पास देखी है. हजारोच्या संख्येने पोरी पळून जात आहेत, हजारोच्या संख्येने ही हर्षू ठाकूर आणत आहे. अरे तो तुमचा बाप पोलीस स्टेशन मध्ये रडतोय की कधी हर्षू ठाकूर येते, असं खांब्याला ते बसतात मायबाप. पोरगी लांड्यांसोबत पळून जाती, बुरका घालून येते आणि मायबाप रडतायत की माझं लेकरू मला वापस आणून द्या. मायबाप, अरे ज्या लेकराला नऊ महिने पोटात पाळलं ती पोरगी जर बुरक्यामध्ये दिसत असल, ती पोरगी जर बुरक्यामध्ये दिसत असल तर त्या मायचा काय हा जीव म्हणत असलो? ती समाजामध्ये कसं तोंड दाखवलो? समाज कोणता? हा समाज, आपला समाज एकजूट करा. जी पण पोरगी पळून गेलेली असेल मुसलमानांसोबत, तिच्या मायबापाला धीर द्या, कारण की मायबाप फाशी घेऊन मरतात, कारण की समाज विरोधामध्ये जातो. पण त्यांचं षडयंत्र लक्षात ठेवा, त्यांचं षडयंत्र लक्षात ठेवा. काय वाटत असेल त्या बापाला, एवढं शिक्षणाला बाहेर पाठवून पोरीला लहानाचं बावीस वर्षापर्यंत पोरीला सांभाळलं, दोन मिनिटात बुरका घालून येते पोरगी, दोन मिनिटात माय मायच्या दात खिळा बसतात पोलीस स्टेशनमध्ये, दात खिळा बसतात. ती पोरगी ओळखत नाही. ते बाप अशी पगडी अशी पगडी काढतो आणि त्या पोरीच्या असं डोक्यात पाया पायाखाली ठेवतो, पायावर ठेवतो, टोपी काढतो, पाया पायावर ठेवतो.
जाऊ दे, झाली असेल चूक, ये परत ये. कोण तू? मायबापाला बोलत नाही ती, माझ्या समोरच होतंय, सगळं समोर होतंय. आणि त्याच पोरी सहा महिन्यानंतर मला फोन करतात, हे अब्दुल मला गाईचं मटण खाऊ घालायले, मला कुराण वाचू घालायले, मला बुरका घालू लागायले. पण मी त्याच्यात तेव्हा तसं बोलले तर चालतं का की तू अशी वागलीस म्हणून? पोरगी जर चुकली, सहा महिन्यानं जरी घरी आण येत असेल तर तिला आणायचं काम सगळ्या गावकरी, सगळ्या स्त्रियांनी, सगळ्या महिलांनी एका जुटीनं करा. मग बघू ते लांडे तुमच्या पोरींना कसा घेऊन जातात ते. तुमच्यामध्ये एकी नाहीये. त्यांना माहिती आहे हिंदू जाती जातीमध्ये विभागला गेलेला आहे, त्याच्यामुळे हे षडयंत्र चालू आहे. हिंदू पोरींना कळकळीची विनंती आहे, हे डान्स क्लास लावताय, हे झुंबा क्लास लावताय, हे सगळे फालतू ना धंदे सोडा. तुम्ही हिंदू वाघिणी आहात. तुमच्या देवी, तुमच्या ज्या देवी आहेत ना, नवरात्रामध्ये तुम्ही नऊ दिवस देवीला पूजताय ना, त्या देवीच्या हातामध्ये शस्त्र आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. त्याच्यामुळं तलवारबाजी, लाठीकाठी, कराटे हे पोरींना शिकवा. उद्याच्याला हेच तुमच्या पोरीला कामाला येणार आहे. आज पाहताय ना, आज पाहताय ना, पाच वर्षाच्या पोरीला बलात्कार, पाच वर्षाच्या पोली पोरीवर बलात्कार होतोय, पाच वर्षाच्या. आणि पोरींना काही बोलायला गेलं, कपडे लहान घालू नको बाई, तुमच्या नजरा चांगले ठेवा. आता तू उघडं फिरशील, त्यांच्या नजरा कशा चांगल्या राहतील? अरे धर्म काय, संस्कृती काय, हे लक्षात असू द्या. मायबापांनो, मी पहिलं पण काय म्हणलं, चार पुस्तके कमी शिकवा, पण पोलीस स्टेशनची ज्या पोरीनं पायरी चढली ना, तिचं ते घमंड तुम्ही बघू शकत नाही. कोण आहे ते? ह्यांना काढा, ह्यांना ओळखत नाही मी, माझा अब्दुल चांगला आहे. तिच्या अब्दुलनं तिच्या बहिणीसोबत पण लग्न केलेलं आहे सख्या, पण तरी अब्दुल चांगला आहे. तुम्ही कपडे घाला ना, तुम्हाला वेस्टर्न कपडे घालायचे का? अरे पण त्याच्यामध्ये पण काही असतं की नाही? त्या नाशिकमध्ये आपल्या पोरी मायबाप नाशिकमध्ये शिकवायला पाठवल्यात. आत्ता पंधरा वीस दिवसाखालीच केस आलेला माझ्याकडे. ते अक्षरशः पोरीनं मांडीच्या वरी कपडे घातलेले त्या मुसलमानांच्या पोरासोबत अडीच वाजता गाडीवर निव्वळ ती ड्रग्ज केलेली, म्हणजे निव्वळ म्हणजे ते ड्रग्ज घेतलेले तिनं, नशाच्या गोळ्या वगैरे घेतलेल्या आपल्या पोरीनी. मायबापाला काय वाटतं, माझी पोरगी शिकायली बाहेर. मला ते सांगायचे तुम्हाला, तुमची बाहेर पोरगी शिकत आहे, शिकवा शिकवा, शिक्षण गरजेचं आहे. तिनं तिच्या पायावर उभं टाकलं पाहिजे, पण तिची संगत कोणासोबत आहे हे बघा, हे लई गरजेचं आहे बरं का. एका पण मुसलमानाच्या पोरीसोबत तुमच्या पोरीची मैत्री असायला नाही पाहिजे, कारण की तिनं शिरकुर्मा प्यायला तिच्या घरी घेऊन जातील, भावाला बोलवून त्या शिरकुर्म्यामध्ये नशेचे औषध टाकून तुमच्या पोरींचे न्यूड व्हिडिओ काढून तिला नंतर ब्लॅकमेल करायलेत, तिच्यावर अत्याचार करायला. आणि ही पण खरी गोष्ट आहे, हे लक्षात असू द्या.
आणि जे जे सेक्युलर आहेत ना गावातले बी, जे लई हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू मुस्लिम भाई भाई, त्यांना पण एक जाता जाता मी एक गोष्ट सांगते. काय कुठं काशी करायची ते गावाच्या बाहेर करायची, पण एक गोष्ट लक्षात असू द्या, एकच गोष्ट, तुमच्या एका पण हिंदूंच्या कार्यक्रमामध्ये मला सांगा, त्या कुंभमेळ्यामध्ये किती मुसलमान गेले त्या आंघोळीला? कुंभस्नानाला किती मुसलमान गेले? भाईचारा होता ना, किती मुसलमान गेले? पण तुम्ही जा त्यांच्या वलिमाला जा, ते काय त्यांचे ते काय येतं ते, हां ते तिथं त्यांच्या कार्यक्रमाला जा, त्यांच्या म्हणजे तेहतीस कोटी देवा सोडून तुम्ही जा. लेक काय झालं, लेकरू भिलं कुठं नेलतं? त्या मौलानाकडे नेलतं. कशाला नेलतं? त्यानं फुकून पाणी दिलं. अव माय, फुकून नाही, त्यानं थुकून पाणी दिलं. हे गोष्ट लक्षात ठेव. तो काही फूक मारून पाणी देत नाही, तो थुकतो का तर तुम्हाला बाटवायचं राहतं म्हणून. तुम्हाला माहिती आहे का आज जिथं जिथं फळ फळांचे गाडे आहेत, आषाढी एकादशी होती संभाजीनगरला, त्या जिहाद्यांनी थुकून केळं वाटले आपल्या वारकरी लोकांना. असं वाटवण्याचं काम केलेलं आहे. इकडं तर काय हिंदू मुस्लिम भाई भाई, काय तर केळी वाटायला म्हणे आम्ही, पण इकडं काय केलं, त्या केळीवर थुकून दिलं. श्रावण सोमवारमध्ये तुम्ही तुम्ही नवरात्र नऊ मध्ये नऊ दिवस पकडता, श्रावण सोमवारला तुम्ही सोमवार पकडता. फळं आणता कोणाकडून? फळं आणता अब्दुलकडून. अब्दुल काय करतो? अब्दुल तो गटारीमध्ये ते पोतं टाकतोय आणि तेच केळीवर टाकतोय. खरी परिस्थिती आहे माया बहिणीनो, आर्थिक बहिष्कार करा. आपला कोणी जर म्हणत असेल ना वीस रुपये नाही तीस रुपयाने केळी देतो, त्याला म्हणायचं ते बघ त्यानं वीस रुपयाने द्यायले, तू पंचवीस न तरी दे, तू आपल्या धर्मातला आहेस, आपला धर्म पुढे जायचा आहे. आपले पोरं क्षेत्रामध्ये भंगारवाला त्यांचा, पंक्चरवाला त्यांचं, फळवाले त्यांचे, आपल्या देवी देवतांच्या मोठ्या मोठ्या स्थानांवरती त्यांचे, बांगडीवाली त्यांचे, बांगडीवाली भाभी, ब्लाऊजवाली भाभी, ब्लाऊजवाला ते अब्दुल, मेहंदीवाले त्यांचे. अरे तुमचे व्यवसाय करणारे पोरं कुठं आहेत? हसायच्या गोष्टी नाहीत. आहात का तुम्ही व्यवसायामध्ये? आपल्या पोरींना तर जीन्स पॅन्ट घालून डेटवरच जायचं समजणं गेले. आता मला तर लई कानावर आले, मला बोलायचं नाही. तेरा वर्षाच्या पोरी सुद्धा पोरी सुद्धा लपडे करायला म्हणे. जिथं पण गावामध्ये कोणत्या पण असं नाही का त्यांच्यासोबतच ती पोरगी लपडे करायली, आपल्या आपल्यामध्ये जरी लपडे करणारे असले ना, धरून हाणायचं आणि मायकडे न्यायचं, हे आपली जिम्मेदारी आहे. तिला म्हणायचं ह्या पोरीला सांभाळ, ती तिकडं पालतं पडतंय, सांभाळ नाही तर भाजून दे म्हणायचं. पण एकी ठेवायची गाय गावामध्ये. आणि जर एखादा नासका कांदा असला तर आपल्या स्त्रियांना सांगायची गरज नाही त्याला बाहेर कसं फेकायचं. आपल्या आपल्यामध्ये फूट पाडणारा नाही पाहिजे. बाकीच्या बाकीच्यांची काही अवकात नाही राहत.